Akhil Bharatiya Hindu सेना प्रमुख तथा हिंदू ज्ञानपीठचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांचे 1 डिसेंबर रोजी पहाटे दुःखद निधन झाले. धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ हे अकोला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे 20 ते 25 वर्ष अध्यक्ष राहिलेले आहेत. धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ हे सावरकर यांचे खंदे समर्थक होते. अकोल्यामध्ये गुरु या नावाने सुपरिचित असलेले हिंदू सेना प्रमुख चंद्रशेखर गाडगीळ यांच्या दुःखद निधनाची बातमी अकोला शहरासह संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ व्यक्त करणारी असल्याचे मत प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांनी व्यक्त केले.